बालमित्रांनो, इयत्ता तिसरी भाग दोनमधील स्वच्छतेचे प्रसारक संत गाडगेबाबा यांच्याविषयी माहिती आज आपण बघणार आहोत. लेखक आहेत वामन चोरघडे. मुलांनो, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. येथे ज्ञानेश्वर, एकनाथ, तुकाराम, सावतामाळी, चोखोबा, नामदेव यासारखे अनेक संत होऊन गेले. यातच आपल्या विदर्भातील थोर संत होऊन गेले, त्यामध्ये संत तुकडोजी महाराज व संत गाडगेबाबा हे आहेत. आज आपण गाडगेबाबांविषयी, त्यांच्या जीवनाविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. संत गाडगे महाराजांचा जन्म वर्हाडात म्हणजे आपल्या विदर्भात शेणगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आईबाबांनी त्यांचं नाव लहानपणी डेबू ठेवलं. डेबूच्या लहानपणीच वडील वारले, त्यामुळे आई डेबूला घेऊन आपल्या भावाकडे येऊन राहिली. डेबू मामाच्या शेतात कष्ट करू लागला. कोणतेही काम मनापासून करण्याची डेबूला फार हौस. काम करायचे ते अगदी नीटनेटके आणि स्वच्छ. आपला हात ज्याला लागेल ते सुंदर दिसले पाहिजे अशी त्याची कामं करण्याची पद्धत होती. काबाड कष्ट करणारे असंख्य लोक असतात. त्यांचे दुःख दारिद्र्य पाहून त्याचा जीव तुटत होता. तो ज्या समाजात वावरत होता त्या समाजातील लोकांचे वागणे त्याला आवडतच नव्हते. ते लोक व्यसनामुळे कर्जबाजारी होते. ऋण म्हणजेच कर्ज काढून सण करत होते. रोगराई आली तर औषध न घेता देवाला नवस करायचे. कोंबडे बकरे यांचे बळी द्यायचे. डेबूला हे अजिबात आवडत नव्हते. लोकांनी चांगले वागावे म्हणून तो त्यांना जीव तोडून सांगत होता. लोकांच्या भल्यासाठी जीव तोडून राबणाऱ्या डेबूला एक वेगळाच अनुभव आला. चार चांगल्या गोष्टी सांगितल्या तरी आपलं कुणी ऐकत नाही. आपल्या शब्दाला वजन नाही. आई आपल्यासाठी राबते, कष्टते म्हणून आपण तिचं ऐकतो. गाडगे माझा महाराजांनी मनाशी ठरवलं की मी इतके कष्ट करीन की मी न बोलताही लोक माझं ऐकतील, त्यांच्यात सुधारणा होईल. वयाच्या एकोणीसा एकोणतीसाव्या वर्षी गाडगेबाबांनी घरादाराचा, सगळा सोयऱ्यांचा त्याग केला. सगळी माणसे हे आपले सगळे सोयरे, सगळे विश्व हेच आपले घर असे मानून ते वावरू लागले. गावोगाव भजन कीर्तन करत ते फिरू लागले. समाजात लोकात जे दोष दिसतात ते जणू आपलेच आहेत, त्याबद्दल आपण दंड भोगला पाहिजे अशी त्यांची भावना होती.
बाबांचा वेश तर काही विचारूच नका. डोक्यावर शुभ्र चांदीच्या रंगाचे केस, पिंगट डोळे, गोरा रंग, अंगात फाटका पण स्वच्छ सदरा, जाडजूड धिप्पाड देह, नेसायला एक लुंगी, एका पायात कापडाचा बूट तर दुसऱ्या पाय अनवाणी, हातात एक काठी आणि एक गाडगे. हात सदा नमस्कारासाठी जोडलेले, पण दुसरा कोणी पाय धरू लागला की ते तेथून पळून जायचे. त्यांच्याजवळ सतत गाडगे असायचे, म्हणून लोक त्यांना गाडगे महाराज म्हणत. घर सोडल्यावर कधी कुणाच्या घरी ते जेवले नाहीत. भिक्षा मागायची आणि गाडग्यात जे पडलं ते खायचं. त्यांनी कधी धड कपडे वापरले नाहीत. चिंध्या घातल्या, पांघरल्या, झोपायला फक्त एक तरट किंवा एक घोंगडी, उशाला हाताची घडी. कुणाकडे भीक मागायला जावे तर त्याने म्हणावे, तू तर चांगला धडधाकट आहेस, माझ्या घरची लाकडं फोडून दे, मग देतो तुला भाकर. बाबांनी म्हणावे, द्या कुऱ्हाड. हाती कुऱ्हाड घेऊन त्या घनाघन ढलप्या का पाडून घाम गाळायचे. मालकाने भाकर आणायला घरात जावे तोपर्यंत बाबा कुऱ्हाड ठेवून तिथून पसार व्हायचे. बाबांचा पत्ता लागायचा नाही. तहान भुकेची पर्वा कोण करतो, भजन कीर्तन उपदेश हाच त्यांचा ध्यास. गाडगेबाबांच्या कीर्तनाला दहा दहा हजार लोक जमायचे. त्यांच्या पायरीवर डोकी ठेवायला लोकांची झिम्मड उडायची. ते मात्र कुणाला पाया पडू देत नसे. कीर्तन संपले रे संपले की आरतीच्या अगोदरच गर्दीतून गाडगे महाराज पळ काढायचे. लोकांनी सद्गुण शिकावे, माझ्या पाया पडून उपयोग नाही असे त्यांचे म्हणणे असे. कीर्तनात ते सांगायचे, कळवळून ते म्हणायचे, बाबांनो आपणच आपले भले केले पाहिजे. माझ्या लेकरांनो, अरे देव आपल्यातच आहे, त्याला जाग करा. हा उपदेश करत गावेच्या गावे, शहरेच्या शहरे गाडगे बाबांनी पायाखाली घातली. बाबांचा एक नियम होता, ते त्यांनी अखेरपर्यंत पाळला. ज्या गावी ज्या वस्तीत ते जात, पहिले गेल्याबरोबर हातामध्ये खराटे, फावडी, घमेली म्हणजे टोपली मागत. मग सर्व गाव झाडून स्वच्छ करायचे. गर्दीत कुणी पाया पडायला आलं की एक तडाखा देऊन बाबा म्हणत, तुम्ही स्वतः तर काम करत नाही आणि दुसरा करतो तर असे आडवे येऊन पडता, व्हा बाजूला, बघा हे गाव कसं साजरं गोजरं दिसतं आता. तुम्ही पंढरपूर, नाशिक, देहू, आळंदी या महाराष्ट्रातल्या कुठल्याही तीर्थक्षेत्री जर गेले तर तुम्हाला दिसेल की बाबांनी स्वतः राबून कष्टून मदत मागून धर्मशाळा बांधल्या. काही नद्यांवर त्यांनी घाट बांधले, पानपोया उघडल्या, गरीब, अनाथ, अपंग लोकांसाठी सदावर्ते सुरू केले. मुलांसाठी शाळा, महाविद्यालय, वसतिगृहे उभे केली. दुःख दिसले की बाबा तेथे धावत जायचे. दुष्काळ पडला, लोक अन्नान्न झाले की बाबा तेथे हजर व्हायचे. स्वतः ते राबायचे आणि लोकांनाही सेवेची प्रेरणा द्यायची. त्यातून अन्न, वस्त्र आणि अशाच गरजेच्या वस्तू निर्माण व्हायच्या. उजाड गावे त्यांनी उभी केली. त्यांनी जात मानली नाही. त्यांचा देव म्हणजे अनाथ, अपंग, दरिद्र आणि दुःखी लोक. रंजल्या गांजल्यांची सेवा हीच बाबांची देवपूजा. कीर्तनाची सुरुवात करताना गाडगे महाराज नेहमी म्हणायचे, गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. अशा ध्येयाने वेड्या झालेल्या आपल्या कीर्तनातून, स्वतःच्या कृतीतून लोकांना जनजागृती करणारा आपला डेबू म्हणजेच गाडगे महाराज.